सगळ्यांनाच जीवनदीप फाउंडेशन व प्रयास फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने प्रत्येकाला चार वह्याचा सेट व सहा रजिस्टरचा सेट देण्यात आला होता. त्यामध्ये चार वह्याचा सेट म्हणजे पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांना दिला होता आणि सहा रजिस्टरचा जे सेट होता तो पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांना देण्यात आला होता. गेल्या वर्षी सुद्धा दिव्यांग परिवारांना दिवाळीचा किराणा देण्यात आला होता, किराणाचे किट वाटप करण्यात आले होते. या दोन्हीही कार्यामध्ये मोलाचा वाटा म्हणजे प्रयास फाउंडेशन वाशी नवी मुंबई व नवी नवी मुंबई ओसवाल जैन ट्रस्ट यांचा आहे. सोबतच लातूर येथील राजेशजी मुकेशजी मित्तल, श्री जयनारायणजी खंडेलवाल, अविनाशजी आळंदकर, सो रेखाजी बिलावे, दशरथजी माने यांचाही वाटा आहे. त्यांचंही मोलाचं सहकार्य लाभलेलं आहे. याबरोबर जीवनदीप फाउंडेशनच्या वतीने महिला सक्षमीकरणमध्ये सुद्धा मोलाचे योगदान असते. सिंगल पॅरेंट्सच्या 22 मुलींना जीवनदीप फाउंडेशनने विवाह केलेले आहे आणि महिलांना स्वावलंबन होण्यासाठी आवश्यक अनुसार शिलाई मशीन, कधी पिठाची गिरणी तर कधी पिकोची, असे अनेक महिलांना रोजगार उपलब्ध करून देत असते. महिला आत्मनिर्भर होण्यासाठी छोटे छोटे काम मिळवून देणे, उदाहरणार्थ साबण बनवणे, विकणे, पिशव्या बनवणे, विणकाम करून घेणे इत्यादी या संस्थेमार्फत काम करण्यात येत आहे, ह्या माध्यमातून राबवण्यात येत आहे. यास महिलांचा उत्स्फूर्ततेने प्रतिसाद मिळतो. जीवनदीप फाउंडेशन आरोग्य क्षेत्रामध्येही भरपूर भरीव काम करते. त्याच्यामध्ये डेंटल कॅम्प घेतो, I camp घेतो आणि रक्तदान शिबिर आणि जे मोतीबिंदू आहे ज्यांना, त्यांचं ऑपरेशनही केले गेलेलं आहे मोफत संस्थेमार्फत.
से होता है। सूर्य का स्वागत किरणों से होता है, जल का स्वागत लहरों से होता। जिल्हा यथोचित सन्मान करा.
पुनश्च एकदा सर्वप्रथम मी आमंत्रित करतो. आता उत्सुकता काही फार ताणत नाही, वेळ खूप झालेला आहे. आपल्यामध्ये आणि वक्त्यामध्ये अधिक वेळ न घेता आमंत्रित करतो जिल्हा दिव्यांग पुनर्वसन.
आजच्या कार्यक्रमाचे सत्कारमूर्ती राहून त्यांना ज्या ज्या क्षेत्रात जेवढी शक्य आहे तेवढी सगळी मदत प्रसंगी पदर मोड करून जसं या संस्था करतायत त्यांचा मान राखतो. आपण याच्या पुढं ही प्रतिज्ञा म्हणताना मनातल्या मनात का असताना आपण प्रत्येक जण आपण असं म्हणू की मी सर्व दिव्यांगांचा आणि या देशातल्या या समाजातल्या सर्व स्त्री शक्तीचा पण मी मान ठेवीन. या
कोणीतरी आपल्या पाठीशी उभं राहतं. एखादी NGO असेल, एखादी व्यक्ती असेल, एखादी संस्था असेल, संघटना असेल, अशा संघटनेच्या पाठीशी उभं राहण्याचं आम्ही आमचं कर्तव्य समजतो. मित्रांनो, मी अधिक वेळ घेणार नाही, कारण मला माहिती आहे की बऱ्याच वेळापासून आपण या ठिकाणी बसलेला आहात.
सदस्यांच्या वतीने मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो की विज्ञानाची जी संशोधन चालू आहे त्यामध्ये नवीन मुलं जन्म घेत असताना कमीत कमी दिव्यांगाची जन्म कसा थांबवता येईल यामध्ये विज्ञानाला यश मिळावं आणि समाजामध्ये परमेश्वराने दिव्यांगांना जन्मच होणार नाही असे आशीर्वाद द्यावे अशी प्रार्थना मी आमच्या ट्रस्टच्या वतीनं माझ्या वतीने करतो. जे आज अस्तित्वात आहेत त्यांचा रोजचा लढा लढण्यासाठी म्हणून आमच्या ट्रस्टच्या वतीनं आणि समाजाच्या वतीनं जे काही भविष्यामध्ये शक्य होईल ते ते सहकार्य त्यांना करून त्यांचं जीवन सुसह्य करण्याची भूमिका आम्ही घेऊ आणि तशी शक्ती परमेश्वराने आम्हाला द्यावी अशी मी प्रार्थना व्यक्त करतो. आपणा सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा देतो आणि दिवाळी आनंदाची व भरभराटी जावी अशी प्रार्थना व्यक्त करतो. जय हिंद.
कोंबडे साहेबांसाठी.
जीवनदीप फाउंडेशनच्या व नवी मुंबई ओसवाल जैन ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमानाने आज संपन्न झालेल्या कार्यक्रमास मुंबई आवर्जून उपस्थित राहिलेले निर्मलजी दर्डा सर, आपले खूप खूप धन्यवाद. वेळात वेळ काढून आपल्या बिझी शेड्यूलमधून आलेले श्री डॉक्टर साहेब सुरेशजी पाटील सर, नायब सर माझे मित्र श्री सुहासजी पाचपुते सर, आपल्या दोघांचेही खूप खूप. माझे मित्र श्री संतोषजी कोचेटा यांनी
योग्य ते सहकार्य करावं अशी आपणा सर्वांना विनंती करण्यात येत आहे.
सोवितकर साहेब चे सदस्य श्रीमान संजयजी सोवितकर या ठिकाणी आले. जशा आपणास सूचना मिळेल त्या अनुषंगाने एकूणच वितरण व्यवस्थेमध्ये आपण या ठिकाणी यायचं.
हा जो कार्यक्रम ठेवलेला आहे त्याचे काय उद्दिष्ट आहे, काय सांगू शकाल याबद्दल आपण?
याच्यामध्ये मी जीवनदीप फाउंडेशनच्या अध्यक्षा संगीता चोपडा बोलते. ह्या जे कार्यक्रमाचा माझा उद्देश आहे ते जे दिव्यांग आहेत, गोरगरीब लोक आहेत, त्यांची दिवाळी आनंदाने साजरी व्हावी ह्यासाठी हा उपक्रम घेण्यात येत आहे. आणि ह्यांच्या घरी जाऊन मी जे सर्वे केलाय की त्यांच्या घरी 100% सुद्धा आहेत जे अपंग आहेत, त्यांची परिस्थिती एवढी वाईट आहे तर मला वाटत नव्हतं की त्यांची दिवाळी चांगली होईल म्हणून. त्या निमित्तानं मग मी ह्या कार्यक्रमाचं नियोजन केलं आहे. आणि ह्यामध्ये मला जैन ओसवाल ट्रस्ट नवी मुंबई यांच्या सहकार्याने मी ह्या प्रोग्राम अरेंज केलेला आहे. तर मी त्यांचा मोठा वाटा आहे माझ्या फाउंडेशनसाठी. आणि
माझा असा प्रश्न असेल मॅडम, मला सांगा, दुनियामध्ये अनेक लोक आहेत आणि तुमचं तर काम उत्कृष्ट आहे, त्याबद्दल काही प्रश्नच नाही, पण हा छंद कसा लागला आपल्याला?
हा छंद म्हणजे मी लहान असताना 10-12 वर्षाची असताना माझे वडील वारले होते. त्यावेळेस आमची ना दिवाळी झाली ना अंगाला कपडा भेटला ना खायला भेटलं. तर त्या माध्यमातून मी त्यावेळेसच विचार केला होता की मी ज्यावेळेस मोठी होईल त्यावेळेस मी हा नक्कीच उपक्रम घेईल. योगायोगानं मला देवाच्या आशीर्वादानं हा उपक्रम घ्यायची संधी पण भेटली. म्हणून मग हे किराणा वाटपचा आणि शैक्षणिक मध्ये पण ड्रेस वाटप मी गेल्या महिन्यामध्ये संत गाडगे बाबा मतिमंद शाळेमध्ये सगळ्या मुलांना ड्रेस वाटप पण केला होता, युनिफॉर्म वाटप केला. आणि रेग्युलर म्हणजे जून महिन्यापासून ज्या महानगरपालिकेच्या शाळा, जिल्हा परिषदच्या शाळा आहे त्यांना सगळ्यांना वह्या आणि रजिस्टर वाटप पण होते सगळ्याच विद्यार्थ्यांना.
मला सांगा मॅडम, हा जो कार्यक्रम आहे म्हणजे मर्यादित शहरापुरता आहे का जिल्ह्यापुरता आहे?
सगळ्यांना म्हणजे आमचं एक कॅपॅसिटी आहे, सगळ्यांनी मदत केली तर आणखीन आम्ही सगळ्यांपर्यंत पण सगळीकडे पण पोहोचू. तर सगळ्यांनी आम्हाला आमच्या संस्थेला मदत करावी ही अपेक्षा धरते. आणि आता सध्या तर थोडे आहेत खेड्यापाड्याचे बी आणि लातूरचे पण आहेत सर.
मला सांगा, आता तुम्हाला जर कोणी एखाद्याने मदत करायची असेल तर तुम्ही कसं कॉन्टॅक्ट करायचं? तुमचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे सांगू शकाल?
सर, इथं अवेलेबल स्कॅनर लावलेला आहे, तर ज्याला कोणाला मदत करायची आहे, जे इच्छुक आहे माझ्या संस्थेला मदत करणारे, तर त्यांना स्कॅनर उपलब्ध केलेला आहे. त्यांनी त्या माध्यमातून माझ्या संस्थेला मदत करावी ही त्यांना माझी विनंती आहे.